नमस्कार. तर आता परत एक नवीन व्हिडिओ. तसा हा विषय मी घेणार नव्हतो. विषय म्हणजे I P L. तर एवढा काय महत्त्वाचा विषय नव्हता I P L. म्हणलं शांततेत चालू आहे, होऊन जाईल. पण
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तर विषय आहे आजचा, नाही रे दादा, प्रत्येक वेळेस तेच नाही, आता बस ना आता. तर विषय आहे आजचा,
Rohit Sharma, रो सुपरहिट शर्मा.
तर रोहित शर्माला कॅप्टन्सीवरून काढलं. एम आयने जेव्हापासून रोहित शर्माला कॅप्टन्सीवरून काढलं आहे आणि हार्दिक पांड्याला कॅप्टन केलं आहे, तेव्हापासून ज्या हार्दिक पांड्याला ट्रोल करताय विचारू नका. आता एका बाजूला वाटतं की ठीक आहे, आता दोन्ही भारतीय आहे, त्यातल्या त्यात हार्दिक पांड्याला केलेलं आहे, ठीक आहे. पण एका साईडला असं वाटतं की जो व्यक्ती पाच ट्रॉफ्या जिंकलेला आहे आधीच I P एलचे आणि तो भारतीय टीमचा कॅप्टनसुद्धा आहे, तर त्याला तुम्ही म्हणजे ॲज अ कॅप्टनच रिटायर करायला पाहिजे होतं, तर त्याला तुम्ही बाजूला केलं आहे. हा एक महत्त्वाचा विषय वाटतो. आणि त्यातल्या त्यात कॅप्टन तुम्ही बुमराला केला असतं समजा, किंवा सूर्यकुमार किंवा दुसरा कोणी, पण तुम्ही हार्दिक पांड्याला, जो की पहिलेच गुजरातला जाऊन आलेला आहे, त्याला परत आणलं आणि कॅप्टन केलं. त्यामुळे हे ट्रोल होणं वेगळाच प्रकार सुरू झाला आहे सध्या. त्यामुळे हा विषय आता I P L संपेपर्यंत चालूच राहणार आहे. आणि पुढच्या वर्षी रोहित राहणार आहे की नाही, की कॅप्टन बदलणार आहे दुसरा एम आयचा, हा विषय आता नेहमी चालूच राहणार आहे. जोपर्यंत नवीन रिझल्ट येत नाही या गोष्टीचा, तोपर्यंत हा विषय चालूच राहणार. आता यातच एक विषय निघून येतो, तो म्हणजे world cup, T twenty world कपचं. आता I P एलचे बरेचसे खेळाडू हे टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये येणार हे नक्की आहे. त्यातल्या त्यात आता पंत झाला किंवा ईशान किशन झाला, यापैकी कोणाला घेणार की जयस्वालला घेणार, म्हणजे टीम जी निवडणार आहे वर्ल्ड कपची ते पाहणं अत्यंत गरजेचं आणि मजेशीर राहणार आहे. त्यात एक अजून एक नवीन विषय, तो म्हणजे माहीचा, महेंद्रसिंग dhoni. हे शेवटचं वर्ल्ड कप आहे का?
M S D, your last game ever in yellow.
Definitely not.
<laughs> No.
नाही, ते आता माहीत नाही, असू पण शकतं किंवा काही सांगता येत नाही, पण आता बस झालं. मी चांगला खेळाडू आहे, वर्ल्ड कप जिंकून दिलेलं आहे, सगळं करून दिलेलं आहे, पण आता खूप झालं ना, ठीक आहे. आणि आता I P L सर्कलचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे की I P L trophy कोण जिंकणार, म्हणजे के के आरमध्ये असलेला गंभीर तो जिंकून देणार की आता हैदराबादमध्ये असलेला पॅट कमिन्स, जसं की आपल्याला वर्ल्ड कपला हरवलंच आहे त्याने, ठीक आहे, आता का तो जिंकून देणार, हे पण पाहावं लागेल. तर सध्या फक्त I P एलचाच विषय आहे, त्यामुळं हे I P L he trophy कोण उचलतं हे तुम्ही पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आमच्या टीमकडून तुम्हाला एका विनरला, तुम्हाला नाही, एका विनरला
बहुत पैसा है अपने पास, तिजोरियां भर रही हैं, इतना पैसा है कि खत्म ही नहीं हो रहा। आज ही मैं पच्चीस करोड़ रुपए लेके निकला था मार्केट में खर्च करने के लिए। साला बहुत ज्यादा मेहनत करने के बाद भी सोलह करोड़ रुपए खर्च हुए हैं, नौ करोड़ रुपए अभी भी बचे हैं। बहुत।
एकाच विनरला पाचशे रुपये देऊ आम्ही. आमची टीम तुम्हाला पाचशे रुपये देणार एका लकी विनर. तर या व्हिडिओला कमेंट करा, विनर सांगा, आम्ही विनर निवडू.
चला, झोपा आता.
भेटूया उद्या सकाळी.
या.